Yes, ready. मराठी लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. महोदय, परिच्छेद. सहकार विभागतर्फे गेल्या महिन्यात आपल्याला पाठविण्यात आलेल्या परिपत्रकांच्या संदर्भात हे पत्र आपणास पाठविले जात आहे. तालुका आणि गाव पातळीवरील ज्या सहकारी सेवा संस्था आहेत किंवा सहकारी पतपुरवठा संस्था आहेत, त्यांच्या बाबतीत या परिपत्रकात काही मार्गदर्शन करण्यात आले होते आणि आपणाला विनंती करण्यात आली होती की या संस्थांचे कामकाज योग्य प्रकारे चालविले जाऊन गरजू सदस्यांना आवश्यक त्या प्रमाणात त्या संस्थांतर्फे कर्ज पुरवठा वेळेवर केला जाईल, अशा प्रकारे त्या संस्थांची बांधणी करण्यास संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना सहाय्य करावे. शासनाला आशा आहे की आपल्या नियंत्रणाखाली असणाऱ्या विविध सेवा सहकारी संस्थांचा कारभार योग्य प्रकारे नियंत्रित करून त्यांची सदस्य संख्या वाढवून त्यांच्याकडे असलेल्या थकबाकीच्या वसुलीसाठी त्यांना सर्व प्रकारे मदत करून आणि त्यांच्याकडे असलेल्या ठेवींची संख्या वाढवून त्या स्वावलंबी कशा होतील आणि सदस्यांना आवश्यक ते तारण घेऊन सदस्य नसणाऱ्यांनाही वेळेवर आर्थिक मदत करण्यात त्या तत्पर कशा राहतील याची काळजी आपण घेतली असेल. ज्या ज्या सहकारी संस्थांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी शिल्लक आहे आणि प्रयत्न करूनही जी थकबाकी वसूल होऊ शकत नाही, अशा सहकारी संस्थांची नावे आपण शक्य तितक्या लवकर या विभागाला कळवावी, अशी आपणास विनंती करण्यासाठी मी हे पत्र लिहित आहे. शासनाच्या हेही लक्षात आले की तालुका आणि गाव पातळीवर अशा अनेक संस्था प्रत्यक्ष उभ्या राहतात, सदस्यांची नोंदणी करतात, त्यांच्याकडून भागभांडवल जमा करतात, पदाधिकाऱ्यांची निवड करतात आणि काही दिवसांनी कारभार योग्य प्रकारे चालविला न गेल्यामुळे त्यांना दिवाळे काढावे लागते. अशा संस्थांना उभे राहण्यास कोणत्याही प्रकारे उत्तेजन देण्याचा शासनाचा मानस नाही. तेव्हा संशयास्पद कारभार करणाऱ्या अशा ज्या ज्या संस्था आहेत त्यांची माहिती आपण या विभागाला त्वरित कळवावी. आपण ही माहिती संकलित करून तातडीने पाठवाल अशी अपेक्षा आहे. परिच्छेद आपला.